भुसावळ तालुक्यातील वरणगाव येथील सिद्धेश्वर नगरात माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त 7 फेब्रुवारी रोजी मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीचा समारोप होण्यापूर्वी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास काही समाजकंटकांनी मिरवणुकीवर दगडफेक केली. यात बौद्ध समाजातील महिला, पुरुष व बालक जखमी झाले असून त्यांना वरणगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी व समाजकंटकावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा करण्यात यावी या मागणीसाठी भुसावळ तालुका बौद्ध महासंघाच्या वतीने वरणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जनार्दन खंडेराव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी समाजबांधवांनी पोलीस उपअधीक्षक RS Shinde यांच्यासोबत चर्चा करून समाजकंटकांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी देखील केली. यावेळी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
प्रमाणे करावं सर, जेणेकरून भविष्यात अशी घटना परत तिथं घडायला नको. इथंच काय
जो कोणी आरोपी असेल त्याला लवकरात लवकर तडीपार करा सर. नाही, बरोबर आहे सर, कारण नेहमीच अशा घटना
झालेली आहे, तर जास्तीत जास्त यांच्यावरती कारवाई झाली.
आपण स्वतः पण त्यांच्यावर कारवाई चांगल्या प्रमाणे करावं सर, जेणेकरून भविष्यात अशी घटना परत तिथं घडायला नको.
आणि सर, एक
इथंच काय
जो कोणी आरोपी असेल त्याला लवकरात लवकर तडीपार करा सर. नाही, बरोबर आहे सर, कारण नेहमीच अशा घटना होऊन राहिल्या.
पोलीस
ठीक आहे मॅडम, काल ज्या असे निर्दोष संतोषी लोक आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, कारण याच्यामुळे समाजात
शिक्षा होऊन काहीच फायदा नाही, अटक करून घेतात, बाकी काही नाही होत. फाशी झाली पाहिजे, म्हणजे दुसरा कोणी असं करणार नाही.
असे असे अशांतता प्रिय लोक समाजासाठी घातक आहेत आणि अशा लोकांना समाजात ठेवणं हा, त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
गुन्हे. सार्वजनिक
कायदा मी नाही मी बी कायदा हातात नाही घेऊ शकत.
महिलांच्या ताब्यामध्ये द्या.
आपण सगळे
सर, आम्ही फुले शाहू आंबेडकर विचारावरती आम्ही काम करतो सर. माता सावित्रीबाई फुले, जिजाऊंची जयंती वगैरे निघते, तशीच आम्ही रमाईची जयंती काढली सर. महाराष्ट्रामध्ये प्रथमतःच रमाई जयंती अशी आमच्या भुसावळमध्ये किंवा वरणगावमध्ये.
माझं ऐकून घ्या ना प्लीज. सर, एक रिक्वेस्ट असेल पोलीस खात्याला आमची की जेव्हा पण तुम्ही आरोपींना अटक करणार, त्यांना ज्या महापुरुषांची त्यांनी आमच्या रमाईची विटंबना केली, त्यांची नाक घासून त्यांनी नाक
घासली पाहिजे. त्यांनी माफी मागितली. त्यांनी म्हणजे नेक्स्ट टाइम तसं करण्यासाठी हिंमत करायला पाहिजे.
तुम्ही आम्हाला सहकार्य केलं तर
नाही, आम्ही सहकार्य नेहमीच करू, आम्ही नेहमीच राहतो.
आमचं सहकार्य 100% आहे.
आम्ही आक्रमक कधीच नसतो.